ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Ichalkaranji Yogiraj Sahnivas apartment Sangli Naka Ichalkaranji या ठिकाणचे संपूर्ण बांधकाम करण्याचा ठेका कॉन्ट्रॅक्टर अजय श्रीनिवास कस्तुरे यांनी सांगलीचे बिल्डर धनंजय गोंदकर यांच्याकडून संतोष जाधव यांच्या मध्यस्थीने काम घेतलेले आहे. परंतु कॉन्ट्रॅक्टर अजय कस्तुरे यांनी झालेल्या कामापोटी बिलाची रक्कम देण्याची मागणी बिल्डर धनंजय गोंदकर यांच्याकडे केली असता गोंदकर यांनी उडवाउडवी करत बिल अदा करण्यास नकार दिला व काम बंद करण्यास सांगून परत या कामावर फिरकला तर हातपाय तोडून अशी दमदाटी केली व कॉन्ट्रॅक्टर अजय कस्तुरे यांनी कामावरून हाकलून लावले असल्याची तक्रार कॉन्ट्रॅक्टर अजय कस्तुरे यांनी बांधकाम व्यावसायिक ठेकेदार असोसिएशनकडे लेखी स्वरूपात केली असता बांधकाम व्यावसायिक ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत आबा हंचनाळे, उपाध्यक्ष रमेश पवार यांनी तत्काळ बिल्डर धनंजय गोंदकर यांची भेट घेऊन संबंधित कॉन्ट्रॅक्टर व बिल्डर यांच्यातील वादविवाद मिटवण्यासाठी या कामाचे वास्तुविशारद तथा आर्किटेक्ट श्रीराम कुलकर्णी सरांकडे जाऊन संबंधित बिल तयार करून वाद मिटवावा असा सल्ला दिला. दोघांनीही तो सल्ला मान्य केला. त्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर अजय कस्तुरे यांनी या कामाचे वास्तुविशारद आर्किटेक्ट श्रीराम कुलकर्णी साहेबांची भेट घेऊन आपण द्याल तो निर्णय मला मान्य असेल असे सांगितले. परंतु बिल्डर धनंजय गोंदकर हे आर्किटेक्ट श्रीराम कुलकर्णी साहेबांना न भेटता दमदाटी करून जबरदस्ती गुंडांना कामावर दमदाटी देण्यासाठी लावून दुसऱ्या कामगाराकडून काम करून घेत असल्याचे असोसिएशनच्या निदर्शनास आणून दिले. नंतर बांधकाम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत आबा हंचनाळे व उपाध्यक्ष रमेश पवार यांनी Ichalkaranji गावभाग पोलीस यांच्याकडे बिलाचा तोडगा निघाल्याशिवाय बिल्डरने काम सुरू केल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला. त्याची प्रत जिल्हाधिकारी कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन दिले आहे. कोणत्याही परिस्थितीत कॉन्ट्रॅक्टर अजय कस्तुरे यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. सदर बिल्डर धनंजय गोंदकर व त्यांच्या गुंडावर प्रशासनाने कारवाई करावी. त्याचबरोबर बिल मिळेपर्यंत कॉन्ट्रॅक्टर अजय कस्तुरे यांच्या पाठीशी असोसिएशन खंबीरपणे उभे राहणार असल्याचे बांधकाम व्यावसायिक ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत आबा हंचनाळे यांनी यावेळी सांगितले.
मी अजय श्रीनिवास कस्तुरे, Ichalkaranji येथे धनंज धनंजय बाळकृष्ण गोंदकर यांचे योगीराज सहनिवास अपार्टमेंटचे काम घेतले होते. संतोष जाधव यांच्या मध्यस्थीनं त्यांच्या घरी रेट बीट फायनल करून त्यांच्या इथं काम घेतले होते Ichalkaranji येथे. आणि जवळ एप्रिल मा मे दोन हजार तेवीसपासून ते एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत कामाचे जवळजवळ सहा मजलेपर्यंत काम विथ मटेरियल काम घेतले होते. आणि धनंजय गोंदकर यांच्याकडे मी पेमेंटची वेळच्या वेळी मागणी करत होतो माझ्या कामाचे, पण ते धनंजय गोंदकर मला देण्यास टाळाटाळ करायला लागले आणि बाहेरील गुंड बोलवून मला दमदाटी करून साईटवर येण्यास मज्जाव करायला लागले. त्यामुळे मी संघटनेकडे मान्य चंद्रकांत हंचेगनाळे आपले अध्यक्ष यांच्याकडे मी जाऊन निवेदन देऊन त्यांच्याकडे आपल्या कामाचे आणि रे आमच्या हिशोबाच्या काम रेट फायनल म्हणजे बिल्डरांकडे मा च्या हिशोबाची मागणी करण्यासाठी त्यांच्याकडे मी गेलो होतो. तर मला आमच्या अध्यक्षांकडून तिथं जाऊन वेळच्या वेळी आम्ही संग साईटवर जाऊन वेळच्या वेळी आम्ही दाद मागत होतो, तर आमच्या अंचना सरांकडे हिशोब करतो असं करतो करून सांगून त्यांनी दरवेळी टाळाटाळी करून आर्किटेक्टकडे हिशोब करतो असं करतो सांगण्या सांगण्यावरून त्यांनी दमदाटी करायला लागले. परत गुंड बोलून आम्हाला प्रत्येक वेळेला दमदाटी करून कामाला हाकलून दिले. माझ्या आज मग तिथं कामावर साईटवर माझे मटेरियल बिटेरियल सगळं सगळं असताना तर धनंजय बाळकृष्ण गोंदकर यांनी मला पर भ परकी व्यक्ती आणून साईटवर काम करून घ्यायला लागल्या, तर मला दमदाटी करून तिथं साईटवर न येण्यास पाय करतो हात करतो असं सांगून मग येण्यास मज्जाव करायला लागले. त्याबद्दल मला आपल्या संघटनेकडून मला दाद मागण्याची अधिकार आहेत, त्यांच्याकडून मला काय ते हे मिळालं पाहिजे, आपलं न्याय मिळाला पाहिजे.
मी बांधकाम व्यावसायिक ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर संघटनेचा महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत हंचनाळे. माझ्याकडे तीस साला अजय कस्तुरे यांची लेखी तक्रार आली होती की बिल्डरनी माझ्याकडनं असं असं काम करून घेतले, पैसे देईनात आणि दुसरी क माणसाला काम करलेत. याबद्दल त्या कॉन्ट्रॅक्ट बिल्डरला मी फोन करून अपॉइंटमेंट घेतली. त्याच्या घरी जाऊन पूर्ण त्याच्याशी आम्ही हे केलं आणि त्यावेळी मी सरळ सांगितलं की बाबा हे काय आमच्याकडे मिटणार नाही आहे, आर्किटेक्ट तुम्ही श्रीराम कुलकर्णी आणि तुम्ही हे बसून हे विषय मिटवून घ्या म्हणून असं सांगितलं होते. त्याप्रमाणे त्यांनी कबूल केलं होतं, पण ते श्रीराम कुलकर्णीकडे न जाता यालाच परत दमदाटी ये ते असं करायला लागले. परत ते मग आमच्या ऑफिसला इथं आले आणि मला भेटले. त्यावेळी मी सांगितलं त्यांना, मी त्यावेळी सांगितलं की असं असं आहे, ते तुम्ही न गेल्यामुळं आम्हाला परत हे करायला लागले आणि आम्ही परत आता ते तुमच्यावर कारवाई करणार, काय आहे ते मिटवून घ्या. बर बर म्हटले. परत ते जे गेले परत आमच्याकडे फिरकून आले नाहीत. म्हणताना आम्ही ते पोलीस स्टेशनला खानापूर साहेबांच्याकडे Ichalkaranji गावा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती. तक्रार करून त्यामुळं साहेबांनी त्यांना ताकीद दिली होती दोघांनाही, दोघंही काम चालू करू नका, तुमचा निर्णय लागेल तो का आर्किटेक्टकडे जावा. तरी पण ते दमदाटी करून हे केलेत. म्हणून मी आता काल गुरुवारी जाऊन S P office Kolhapur, S P office जिल्हाधिकारी ऑफिस कोल्हापूर, परत खाना गावभाग पोलीस स्टेशन Ichalkaranji, क्रेडाईचे अध्यक्ष आर्किटेक्ट श्री राम कुलकर्णी यांना, क्रेडाईचे अध्यक्ष इचलकरंजीचे मयूर शाह यांना मी हे परत एक निवेदन दिलेलं आहे, हे काय करून लवकर मिटवा, नाहीतर हे होईल. आणि ते आर्किटेक्ट आणि यांच्यामध्येच बिल्डर आणि तो कॉन्ट्रॅक्टर हे तिघातच हे मिटणार आहे, बाकी कोणी यात काय प्रोसेस केली तर चालणार नाही. त्यामुळं आमची विनंती आहे की जास्तीत जास्त ते या प्रशासनानं ह्यांच्याकडे हे करून हे करावं. आणि जर तसं जर नाही केलेत, तो गोंदकर म्हणून जो बिल्डर आहे तो जरी भयंकर दादागिरी आणि ही अशी भाषा जर वापरत असेल तर आम्हाला पण अन्यायाविरुद्ध दाद मागावी लागणार. आमच्या कुठल्याही बांधवावर, कॉन्ट्रॅक्टर बांधवावर, महाराष्ट्रातील कुठल्याही बांधवावर जर अडचण आली, आम्ही पण गप बसणार नाही. आम्हाला मग पुढची पावलं उचलावं लागणार. त्यासाठी आंदोलन करावं लागलं तरी हरकत नाही, आमच्यावर केसेस झाल्या तरी हरकत नाही, आम्ही कशाला भेटणार नाही. त्यामुळं प्रशासनाने लवकरात लवकर त्यांना आर्किटेक्ट आणि कॉन्ट्रॅक्टर दोघांना बोलवून लवकरात लवकर मिटवणे सांगणे आणि त्यांना काम बंद करण्यास भाग पाडणे, एवढंच मी सांगतो.